आणि आता मुंबई पुण्यातल्या टॉप ट्वेंटी घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती कस्टम विभागानं धडक कारवाई करत कोट्यवधी रुपयांचं सोनं आणि नव्या नोटांची रोकड जप्त केली आहे. सात किलो तीनशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम सोनं, दोन कोटी रुपयांचे दागिने आणि दोन हजारांच्या नोटांची साडेसात लाखांची रोकड एवढा ऐवज कस्टमच्या अधिकाऱ्यांच्या हाती लागलाय. या प्रकरणी नवरतन गोलेचा नावाचा व्यक्ती त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या संशयास्पद हालचालीमुळे कस्टमच्या अधिकाऱ्यांना संशय आला आणि त्यांनी झडती घेत असता हे कोट्यवधींचं घबाड हाती लागलंय. तर दुसऱ्या एका कारवाई दरम्यान मुंबई विमानतळावरती पाच कोटींच्या जुन्या नोटाही जप्त करण्यात आल्या आहेत. नोटाबंदीच्या मुद्द्यावरून मुंबईत शिवसेना आणि भाजपचं पोस्टर वॉर रंगलं. काळा पैशांचा खात्मा, अच्छे दिन हेच अच्छे दिन असा मजकूर छापत भाजपनं पोस्टर लावले होते, ज्यात मोदींना बाळासाहेब आशीर्वाद देत असल्याची प्रतिमा छापण्यात आली होती. त्यानंतर शिवसेनेनं देखील त्याला उत्तर म्हणून बाजूला पोस्टर लावलंय, ज्यात पंतप्रधान मोदींचा केविलवाणा आक्रोश असं म्हणत शेवटी बाळासाहेबांची आठवण झालीच असा टोला लगावण्यात आला. पोलिसांनी कालच हे पोस्टर काढून टाकलंय. दरम्यान असे पोस्टर लावणं हा भाजपचा कार्यक्रम नाही असं प्रसाद लाड यांनी स्पष्ट केलंय.
शिवसेना प्रमुखांबद्दल आदर आम्हाला तुम्हाला सर्वच पक्षाच्या नेत्यांना आहे.
पुण्यातील
सन्माननीय पंतप्रधानांनी वेळोवेळी शिवसेना प्रमुखांच्या आदराबद्दल सांगितलेलं आहे, बोललेले आहेत. त्याच्यामुळे शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेणं ही एक कोणाची वैयक्तिक संपत्ती नाही आहे, तर शिवसेना प्रमुख हे देशाची संपत्ती आहे असं मला वाटतं.
पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयात एका तरुणानं थेट वाघाच्या पिंजऱ्यात उडी मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शुद्धोधन वानखेडे राजीव गांधी प्राणी संग्रहालयात गेलेला होता. त्यावेळी तो कैफ नावाच्या वाघाच्या डोक्यावरून हात फिरवत होता. सुरक्षा रक्षकानं त्याला बाजूला जाण्यास सांगितलं, त्यामुळे दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर शुद्धोधननं थेट पिंजऱ्यात उडी मारली, मात्र सुदैवानं वाघानं त्याला इजा पोहोचवली नाही. खारघरमधील चिमुकलीच्या छळाचं प्रकरण माध्यमांनी लावून धरल्यानंतर पोलिसांना जाग आली आहे. तपासात अक्षम्य हलगर्जीपणा करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील थोपटेकडून आता तपास काढून घेण्यात आलाय. खारघरमधल्या पूर्वा प्ले स्कूलमध्ये अफसाना शेख या महिलेनं रुचिता सिन्हा यांच्या मुलीला अमानुष मारहाण केली होती. त्यानंतर रुचिता हा प्रकार तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्यानंतर त्यांच्याशी सुनील थोपटेनं आरेरावीची भाषा केली. तसंच एफ I R दाखल करण्यास तब्बल तीन दिवस लावले. दरम्यान पीडित मुलीचे आई वडील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. खारघरमधल्या पूर्वा प्ले स्कूलमधील घटनेनंतर पाळणाघरातील मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे मुंबईत लहान मोठी अशी जवळपास पस्तीस ते चाळीस हजार पाळणाघरं असून त्यांची पालिकेकडे कोणत्याही प्रकारची नोंदणी नसल्याची माहिती समोर येते. तसंच सरकारी कार्यालयांमधील हिरकणी कक्ष स्थापन करण्याची घोषणा देखील केवळ कागदावरच राहिलेली दिसून येते. मुंबईसारख्या शहरात जिथं आई वडील दोघांनीही नोकरी करणं गरजेचं असतं, तिथं पाळणाघर ही एक महत्त्वाची गरज बनतीये. त्यामुळे या पाळणाघरांची नोंदणी सक्तीची करावी अशी मागणीही आता पुढे येते.
निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांना काही प्रस्तावित स्मारकांची आवर्जून आठवण होते. त्यातलंच एक म्हणजे मुंबईतल्या इंदू मिलमध्ये उभारलं जाणारं बाबासाहेबांचं स्मारक. ज्या राज्यभरात नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे, अशातच बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी इंदू मिलमध्ये पाडकाम सुरू करायला हरकत नाही अशा आशयाचं पत्र केंद्रानं एम एम आर डी एला पाठवलंय. दरम्यान पुढच्या आठवड्यापासून एम एम आर डी ए कडून प्रत्यक्षात कामाला सुरुवात करणार असल्याचीही माहिती मिळतेय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अपेक्षित रकमेची वसुली झाल्यानं इथला टोल तातडीनं बंद करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी केली आहे. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती दोन हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपये टोल वसुली होणं अपेक्षित होतं. त्यासाठी दोन हजार एकोणीस सालची डेडलाईन I R बीला देण्यात आली होती. मात्र ही रक्कम एकतीस ऑक्टोबरलाच वसूल झाली आहे. त्यानंतर देखील पुढचे आठ दिवस I R बीनं बिनदिक्कत टोल वसुली केली, ज्यामुळे त्यांना अधिकच्या सात कोटी रुपयांचा फायदा झालाय. त्यामुळे हा टोल तातडीनं बंद करावा अशी मागणी आता पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. नरिमन पॉइंट ते कांदिवली दरम्यानच्या प्रस्तावित कोस्टल रोडच्या कामाचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडून आढावा घेण्यात आला. यावेळी मुंबई महापालिकेचे आयुक्त अजय मेहता, युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्यासोबतच पालिकेचे इतर अधिकारी देखील उपस्थित होते. मात्र या पाहणी दरम्यान भाजपकडून मात्र कुणीच उपस्थित नव्हतं. कोस्टल रोडचं श्रेय लाटण्यासाठी सेनेकडून भाजपला दूर ठेवण्यात आल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मुंबईतल्या जोगेश्वरी आणि गोरेगाव रेल्वे स्थानकादरम्यान उभारण्यात आलेल्या नव्या स्थानकाचा आजचा उद्घाटन सोहळा पुढे ढकलण्यात आलाय. रेल्वे स्टेशनचं कामकाज अपूर्ण असल्याचं कारण रेल्वे मंत्रालयानं दिलंय. दरम्यान या स्थानकाचं श्रेय घेण्यासाठी भाजप आणि शिवसेनेत सध्या रस्सीखेच सुरू आहे. तर स्थानकाच्या राम मंदिर या नावावरून विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. तर शिवसेनेच्या प्रयत्नांमुळे नवं रेल्वे स्थानक उभं राहिलं असून भाजप विनाकारण याचं श्रेय लाटत असल्याचा आरोप शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी केला आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर रुग्णालयांनी जुन्या हजार पाचशेच्या नोटा स्वीकाराव्या या सरकारच्या आवाहनाला पिंपरीतल्या आदित्य बिर्ला रुग्णालयानं केराची टोपली दाखवली होती आणि याच रुग्णालयाच्या कॅन्सर विंगचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. नोटाबंदीच्या निर्णयानंतर दुसऱ्याच दिवशी नऊ नोव्हेंबरला फलटणच्या किशोर सोनवलकर या नऊ वर्षीय मुलाला रुग्णालयानं नजरकैदेत ठेवल्याचा आरोप पालकांनी केला. नऊ हजार आठशे अठरा रुपयांचं बिल अदा करताना किशोरच्या काकांनी पाचशे आणि हजाराच्या नोटा दिल्या होत्या. मात्र रुग्णालय प्रशासनानं या नोटा नाकारल्याचाही आरोप होतोय. पुण्याजवळच्या चाकणमध्ये एटीएमच्या रांगेत उभे राहण्याच्या वादातून दोघांमध्ये हाणामारी झाली. यात एटीएम सेंटरचंही नुकसान झालंय. हाणामारीनंतर दोघांनी एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान हाणामारी करणारे दोघेही मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती मिळतेय.
नव्या पाचशे रुपयांच्या नकली नोटा एका दुकानदाराला देऊन अंबरनाथमध्ये फसवण्यात आलंय. रोहित विकनामी यांच्या दिव्या एंटरप्राइजेस या दुकानात एका इसमानं ऐंशी रुपयांची चॉकलेट्स विकत घेतली आणि पाचशे रुपयांची नकली नोट दिली. रोहित यांच्या वयोवृद्ध आईला ती नोट खरी वाटली, मात्र रोहित यांनी ती नोट खोटी असल्याचं त्यांना आढळलं, परंतु तोपर्यंत तो व्यक्ती उरलेले चारशे वीस रुपये घेऊन पसार झाला होता. रोहित यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात या संदर्भात आता तक्रार दाखल केली आहे. थकीत कर न भरल्यानं ठाणे जिल्ह्यातील मोबाईल टॉवर सात डिसेंबरपासून जप्त करण्यात येणार आहे. मोबाईल टॉवर्स असलेल्या जमिनीचा अकृषी कर न भरल्यानं ही कारवाई करण्यात येणार आहे. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तीन महापालिका क्षेत्रात जवळपास एक हजार पाचशे सव्वीस विविध मोबाईल कंपन्यांचे टॉवर्स आहेत. थकीत कर भरण्यासाठी संबंधित कंपनीच्या मालकांना नोटीस पाठवण्यात आली होती, मात्र तरीही कर न भरल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी आता कारवाईचे आदेश दिले. पुण्यात आज संविधान मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चात लाखोंच्या संख्येने लोक सहभागी होतील असा विश्वास आयोजकांकडून व्यक्त होतोय. संविधान मोर्चाची सुरुवात देखील संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून होईल. मराठा समाजाच्या मोर्चानंतर राज्यात बहुजन समाजाचे मोर्चे निघू लागलेत. हा मोर्चा कुठल्या जातीचा किंवा कुठल्या धर्माचा विरोधात नसून या मोर्चाला संविधान मोर्चा असं नाव दिल्याचं आयोजकांनी यावेळी स्पष्ट केलं.